अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यात येत असलेल्या लेहगाव येथे तक्षक महाराज मंदिरात नागपंचमी उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. यात लेहगाव येथील गावातील नागरिक व जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणातील नागरिक, भाविक भक्तांनी यावेळी तक्षक महाराज मंदिरात जाऊन दर्शन घेतले. हे मंदिर लेहगाव येथील लेहगाव गावातून काही अंतरावर शेतात असून या मंदिरात पंचमुखी नागदेवतेची मूर्ती असून येथे तक्षक महाराज म्हणून हे मंदिर परिचित आहे. ट्रस्टच्या वतीने उद्या दिनांक तीस जुलै रोजी महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले आहे. या महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन मंदिर ट्रस्टच्या वतीने, संस्थांच्या वतीने करण्यात आले असून यावेळी भाविकांनी इथे मनभावे आरती व प्रसादाचेही वाटप आरतीनंतर करण्यात आले. यावेळी मोठ्या उत्साहात नागपंचमी सण इथे साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात युवा युवती, महिला, पुरुष वर्ग, भाविक भक्त यावेळी उपस्थित होते. गर्दी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत सुरूच होती. अतिशय मनभावे दरवर्षी या मंदिरात नागदेवतेची पूजा करण्यात येते व हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येते. यावेळी अतुल महाराज उपस्थित होते.